ठाकरे गटाने हकालपट्टी केल्यानंतर सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेश होताच ठाकरेंच्या शिवसैनिकाने नितेश राणेंना बेकार धुतलं. सलीम कुत्ता हा नित्याचा नवा बाप आहे का? दहशतवादी सलीम कुत्ता यांच्याबरोबर संबंध असलेला बडगुजर भाजपला कसा चालतो? हेच का भाजपचं हिंदुत्व? बडगुजरांचा भाजप प्रवेश आणि नितेश राणेंचा लगेच यू टर्न. नितेश राणेंचा तो व्हिडिओ देखील होतोय viral. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी.
दहशतवाद्याशी संबंध असलेला बडगुजरला शिवसेनेमध्ये का ठेवलं? आज आमचा तोच प्रश्न आहे या नितेश राणेला की तुझ्या पक्षामध्ये आल्यानंतर स्वच्छ होतो का माणूस? जर उद्या कुठला दाऊद इब्राहिम जर पाकिस्तानमधनं आला आणि तुझ्या पक्षामध्ये जर प्रवेश केला तर तो स्वच्छ धुवून निघणार का? या नितेश राणेला माझा प्रश्न आहे. अरे कसलं हिंदुत्व रे तुमचं? हे असले गांडुगिरी शिकू नका या देशातील जनतेला. शिवसेनेतून ज्यांची हकालपट्टी झालेले असे सुधाकर बडगुजर हे भारतीय जनता पार्टीत आज गेलेले आहेत आणि त्याचं स्वागत कोण करतंय? रात 1.5 फुट्या नित्या करतोय, जो नित्या काही दिवसांपूर्वी 2023 ला याच बडगुजर यांच्या विरोधात आवाज यांना उठवला होता. त्याचं असं म्हणणं होतं की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधला असलेला महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे संबंध त्या सलीम कुत्ता बरोबर आहेत, जो येरवाडा जेलच्या अंडा सेलमध्ये अटक आहे, जो 1993च्या बॉम्बस्फोटामधला आरोपी आहे, दाऊद इब्राहिमचा हस्तक आहे. असं कोण बोलत होता? हा 1.5 फुट्या बोलत होता 2023 ला, जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतो, स्वतःला काय हिंदूचा मसीहा समजतो. आणि आज तो सुधाकर बडगुजर त्या भारतीय जनता पार्टीमध्ये वाजत गाजत त्याला स्वागत केलं. तर मला एवढंच म्हणायचं या भारतीय जनता पार्टीला की तुम्ही आजपर्यंत जे हिंदुत्वाच्या नावाखाली जे काय ढोंग करताय, या महाराष्ट्राच्या जनतेला चुत्या बनवताय, येड्यात काढताय, हे तुमचं हे ढोंग या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आता सादर झालेलं आहे. तुम्ही किती नालायक माणसं आहात, या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही येड्यात काढताय.
महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही गृहीत धरले का? सुधाकर बडगुजर जर हा दाऊद इब्राहिमचा माणूस असेल, सलीम कुत्ताचा माणूस असेल, जो 1993च्या Mumbai सिरियल ब्लास्टचा मुख्य आरोपी असलेला दाऊद इब्राहिम, त्याचा हस्तक सलीम कुत्ता, त्याचा हा बडगुजर जर मित्र असेल तर तुम्ही ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्याला प्रवेश कसं काय करून घेतला? हा प्रमुख प्रश्न आम्ही त्या भारतीय जनता पार्टी समोर आज मांडत आहोत. जर तुम्ही हिंदुत्ववादी म्हणता तर तुम्ही त्या सलीम कुत्ताच्या मित्राला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कसं काय करून घेतला? मग महाराष्ट्रातल्या जनतेसमोर तुम्ही नाक घासून माफी मागितली पाहिजे या नितेश राणेंना की होय, आम्ही आतंकवाद्याला आमच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून घेतो आणि त्यांना स्वच्छ करून घेतो. हे जाहीर करा. आज सलीम कुत्ताचा मित्र तुमच्या पक्षात आलेला आहे, उद्या दाऊद इब्राहिम सुद्धा पाकिस्तानातून येऊन तुमच्या पक्षामध्ये भाजपमध्ये सामील होईल, भाजपमध्ये प्रवेश करेल. आणि उद्या जर दाऊद इब्राहिम जर भारतात येऊन प्रवेश केला तर त्यालाही तुम्ही क्लीन चिट द्याल. ही तुमची असली मानसिकता या bjpची. हिंदुत्वाच्या नावाखाली गांडूगिरी तुम्ही शिकू नका या महाराष्ट्रातील जनतेला. या महाराष्ट्रातील लोक वेडे आहेत असं समजू नका. कुठे गेला तो सलीम कुत्रा? येरवडा जेलमध्ये अंडा सेलमध्ये आहे, सडतोय. आणि त्याचा मित्र असलेला बडगुजरला तुम्ही आज जर तुमच्या पक्षामध्ये घेत असेल तर तो दहशतवादी संघटना म्हणून तुम्हाला घोषित केला पाहिजे. आजपर्यंत ठाकरेंच्या नावाखाली बोंबलत होता तुम्ही, दिवस रातला बोंबलाचे तुमचे धंदे होते. आता कुणाच्या नावाखाली बोंबलणार? सुधाकर बडगुजर आलेले तुमच्या पक्षामध्ये. एक दहशतवादी संघटनेचा म्होरक्या सलीम कुत्ता, त्याचा मित्र बडगुजर, त्याला भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. मग खरी दहशतवादी संघटना कोण आहे या देशामध्ये हे भारतीय जनता पार्टीने आता जाहीर करून टाकावं की या देशामधल्या सर्वात मोठी पार्टी असलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये दहशतवाद्याशी संबंध असलेली व्यक्ती असं आम्ही म्हणत नाही, तर हे नित्या राणे म्हणतंय की दहशतवाद्याशी संबंध असलेला बडगुजरला शिवसेनेमध्ये का ठेवलं? आज आमचा तोच प्रश्न आहे या नितेश राणेला की तुझ्या पक्षामध्ये आल्यानंतर स्वच्छ होतो का माणूस? जर उद्या कुठला दाऊद इब्राहिम जर पाकिस्तानमधनं आला आणि तुझ्या पक्षामध्ये जर प्रवेश केला तर तो स्वच्छ धुवून निघणार का? या नितेश राणेला माझा प्रश्न आहे. अरे कसलं हिंदुत्व रे तुमचं?
हे असले गांडुगिरी शिकू नका या देशातील जनतेला. बाद झाली तुमची गांडुगिरी. आमचं हिंदुत्व हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचं हिंदुत्व आहे आणि तुमच्यासारख्या छपरी लोकांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायची गरज नाही. त्यामुळे हा बुरका आज जो पक्षप्रवेश झालेला आहे नाशिकचा, हा बुरका भारतीय जनता पार्टीचा टराटरा फाडलेला आहे. आणि शिवसैनिक येणाऱ्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्वाचं जे काय ढोंग आहे, या देशामध्ये चाललंय ढोंग, ते ढोंग आम्ही या सर्वांसमोर मांडणार. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर कसं स्वच्छ होतात दहशतवादी, कसे स्वच्छ होतात, स्वच्छ धुवून निघतात, हे आज आपण या महाराष्ट्रातील जनतेनं पाहिलेलं आहे. म्हणून सगळ्यात खोटारडी पार्टी जर या देशामध्ये कुठली असेल तर ती भाजप आहे आणि या भाजपला हिंदुत्वाचं काय घेणं देणं नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.